नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम औषध अनुदानित मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना जाहीर आवाहन. आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आझाद मैदानामध्ये महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. भलेही पाऊस पडत असला तरीही आम्ही आमच्या मतावरती ठाम आहोत. जोपर्यंत आम्हाला प्रचलित नियमानुसार अनुदान मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही हे आझाद मैदान सोडणार नाही. तरी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपल्याला अनुदान महत्त्वाचं आहे, आंदोलन कोण करतं हे महत्त्वाचं नाही आहे. त्यामुळं आपल्याला अजूनही संधी आहे, आपण सर्वांनी आझाद मैदान गाठावं आणि अनुदान मिळण्यासाठी हातभार लावावा, ही विनंती सगळ्यांच्या वतीनं आपल्याला करतो. आणि यावं, या मैदान गाठावं. इथं सगळ्या प्रकारच्या सोयी आम्ही केलेल्या आहेत. महिला असतील, शिक्षक असतील, त्यांची राहायची सोय नसेल तर या ठिकाणी राहण्याची आणि जेवणाची सोयसुद्धा आम्ही आपली केलेली आहे. तरी त्वरित सगळ्यांनी आझाद मैदान गाठा ही नम्र विनंती. धन्यवाद.
ठीक आहे, जातो. ठीक आहे. कट करा. झाला.
आणि माननीय अजितदादा या सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार अनुदान देण्यासंदर्भात या अधिवेशनामध्ये तरतूद करतील.
समजा नाही केलं तर काय?
नाही, आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे आणि याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करणार आणि कारण आमच्याकडे आंदोलन करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही.
साधारण किती हजार शिक्षक आहेत?
जवळजवळ आमचे 70 ते 80 हजार शिक्षक आहेत महाराष्ट्रामध्ये. धन्यवाद.